हे बघा, हे बघा, इतके पापड तयार झालेले तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे पापड तयार आहे. नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे रामबंधू उडद स्पेशल पापड यांचे पापड. तर ह्यासाठी मी 1 किलो रामबंधू उडद स्पेशल घेतलेला आहे. तर ह्या पापडामध्ये आपल्याला वरून मसाला घालावा लागत नाही, आपल्याला पीठ असंच मळून घ्यायचं आहे. तर याचं पॅकिंग फोडून आपण पीठ ताटामध्ये काढून घेऊया. तर या पिठामध्ये मिरे आहेत आणि मीठ देखील आहे, त्यामुळे आपल्याला वरून मीठ देखील घालावं लागत नाही. अगदी झटपट असे पापड तयार होतात. तर पापड बनवण्यासाठी आपल्याला 1.5 वाटी असं पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर मी या पॅकेटमध्ये 1.5 वाटी होईल इतकं पीठ असंच ठेवून दिलेलं आहे. तर पीठ आपण मळायला घेऊया. ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन पीठ असं व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय पाणी हे गारच आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. हातावर थोडंसं तेल घेऊन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही यासाठी. हे बघा, ह्या पद्धतीनं हे पीठ मी रात्री बनवायला घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी ठेवून देणार आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी मी पापड बनवायला घेणार आहे. म्हणजे यामध्ये मसाला छान मुरतो आणि पापड देखील चवीला छान लागतात. तुम्ही इथे बघू शकता दुसरा दिवस आहे आणि दुपारचे मी पापड लाटायला घेणार आहे.
जेवढं आपल्याला हवं असेल ते काढून घ्यायचं.
चला तर आपण पापड लाटायला घेऊया. ह्यासाठी आपल्याला हवं तेवढंच पीठ घ्यायचं आहे.
थोडं थोडं घ्यायचं आहे आणि जेवढं आपल्याला हवं आहे तेवढंच घ्यायचं आहे. हे उरलेलं मी बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला हे बघा असं छान तयार करून घ्यायचं आहे.
जेवढे हवे असतील त्या पिठाचे आपल्याला लाटी बनवून घ्यायच्या आणि सुरीने गोळे कट करून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता एवढ्याशा पिठाचे अगदी इतके गोळे तयार झालेले आहेत. हे बघा, मी पीठ देखील घेतलेलं आहे, उरलेलं पीठ मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघू शकता मी इतके गोळे बनवून घेतलेले आहेत. तर याचे आपण असे पापड लाटून घेऊया. हे बघा, पीठ लावून घेतलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीचं लाटणं हे बघा बाजारात मिळते. ह्या पद्धतीचं लाटणं घेऊन आपण उडदाचे पापड बनवू शकतो. प्रेस करायचं आणि लाटून घ्यायचं. तर हे बघा, ह्या पद्धतीचं लाटणं देखील मिळते आणि पापड छान पातळ होतं. हे बघा, छान असे पापड तयार होते. तर असं देखील लाटणं तुम्ही वापरू शकता. हे बघा, उरलेले देखील पापड बनवून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता मी पापडासाठी कॉटनची ओढणी वापरली होती, तर त्यावर पापड मावत नाही आहे, तर मी बाहेरच्या खोलीत असे पापड साडीवर पसरून ठेवलेले आहेत, कॉटन साडीवर. हे बघा, तर हे पापड आता फॅन लावल्यामुळे सुकत आलेले आहेत. तर जसजसे पापड सुकतील तसे आपल्याला एकमेकावर पापड ठेवून याचे गट्टे बनवून घ्यायचे आहेत. पापड जे आहेत ते वाऱ्याने वाकडे होतात, यासाठी आपल्याला एकमेकावर पापड ठेवून असे गट्टे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीनं. तर मी आजचा दिवस हे उडदाचे पापड मी घरातच वाळवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पापड मी उन्हात एक तासभरच ठेवून घेणार आहे असे. हे बघा, तर एक तास झाला हे पापड मी काढून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता घरच्या घरी झटपट असे पापड तयार होतात. हे बघा, 100 असे पापड तयार झालेले आहेत, एकदम छान असे पापड तयार झालेले आहेत. तर कोणाकोणाला घरचे पापड आवडतात ते कमेंट करून मला सांगा. तर पापड आता आपण तळायला घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा दिसतायत ना छान. हे बघा, तर ह्या पापडांपैकी मी 4 पापड बाजूला काढून घेणार आहे तळण्यासाठी. तर तुम्हाला मी हे 4 पापड तळून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता.
तर बाजूला मी कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण ही 4 पापड तळून घेऊया. हे बघा, तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा पापड तळतोय. हे बघा, छान फुललेला देखील आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि कलर देखील खूप छान आलेला आहे.
हे बघा,
हे बघा,
तुम्ही बघू शकता,
दिसतोय ना छान. तर ह्याचप्रमाणे मी तुम्हाला दुसरा देखील पापड तळून दाखवणार आहे.
गॅस मोठा करूया.
हे बघा,
हे बघा, हे बघा,
तर तुम्हाला मी यापैकी 4 पापड तळून दाखवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर कसे वाटले पापड ते मला कमेंट करून नक्की सांगा.
गॅस बंद करूया.
हे बघा, छान असे पापड तयार आहेत.
तुम्ही बघू शकता. हे बघा, मध्ये ठेवून दाखवणार आहे.
तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त आणि खुसखुशीत असे पापड तयार होतात, तुम्ही बघू शकता.
तर हे पापड मी तुम्हाला कट करून देखील दाखवणार आहे.
हे बघा,
हे बघा, तर पापड आपण कट करून बघूया.
हे बघा, हे बघा, छान असे पापड होतात. हे बघा.
आता पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.